छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संभाजी आरमारच्या वतीने सनई चौघड्याच्या गजरात साजरा झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संभाजी आरमारच्या वतीनं शिवछत्रपती रंगभवन उद्यान येथील शिवरायांच्या मूर्तीच्या साक्षीनं पार पडला. सप्तसमुद्र, एक्कावन्न नद्यांचं जल, सोळा फळांचा रस, पंचामृत आणि सुवर्ण नाण्यांनी छत्रपती शिवरायांच्या चांदीच्या मूर्तीला वेदमंत्रांच्या गजरात राज्याभिषेक विधी करण्यात आला. संभाजी आरमारच्या महिला आघाडी अध्यक्षा उमा राजपूत आणि क्रांतिकुमार राजपूत यांच्यासह अकरा जोडप्यांच्या हस्ते राज्याभिषेक विधी करण्यात आला. अखिल हिंदू बहुभाषिक पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहित चमूनं या सोहळ्याचं पौरोहित्य केलं.
आणि देवाचा भेदर गर्भ समवर्धताग्र्य विश्वाजातानि परिधां पतये नमः. निजनवे परिचराणानां पतये नमः. श्रकाविभ्यो सिंहासदभ्योष्णानां पतये नमः. वृषभध्वजा मंगलं पार्वतीनाथाय मंगलाय नमो नमः. मंगलं जिजाऊ पुत्राय मंगलाय राजने मंगलं राजदेवाय देवादिदेव परमात्मने.
शेवटी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते नक्षत्र आरती करून या सोहळ्याची सांगता करण्यात आली.
आयतनवान् भवति यत् नक्षत्राणि वा अपामायतनं वेद आयतनवान् भवति. आपो वै नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति. यत् नक्षत्राणि वा अपामायतनं वेद आयतनवान् भवति. आयतनवान् भवति.
यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, शशिकांत शिंदे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर ढगे, अमित कदम, गुरुनाथ निंबाळे, राज जगताप, सागर संगवे, राजू रच्चा, अर्जुन शिवसिंगवाले, रोहन तपासे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज प्रत्येक मंदिरामध्ये जे दिवा प्रज्वलित होत आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे होत आहे. त्यांनी जे काही हिंदू साम्राज्याची निर्मिती केली, राज्याभिषेक करून घेऊन, त्यानिमित्त त्याच्या प्रतिकात्मक आज त्यांच्या चरणी कृतज्ञता अर्पण करण्याकरिता संभाजी आरमारच्या वतीने सात प्रकारचे समुद्र, एकावन्न प्रकारचे नद्यांचे पाणी, सात गजलक्ष्मीच्या पायाखालची माती आणि सत्तावीस प्रकारच्या नक्षत्रांची आरती, सोळा प्रकारच्या फळांचा रस, सात प्रकारची जी काही पंच अमृत आहेत त्या सात प्रकारचे अमृत सुगंधी द्रव्य जलाने अकरा जोडप्यांच्या हस्ते, अकरा सुवासिनींच्या हस्ते अभ्यंग ओहून, महाआरती होऊन महाराजांच्या चरणी आज शिवराज्याभिषेक पुनश्च करण्यात आलेला आहे.
मी संभाजी आरमार यांना धन्यवाद देतो. त्यांनी आमच्याकडून हा पौरोहित्य कार्य करून येऊन महाराजांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल पुनश्च एकदा श्रीकांत बापू डांगे यांना धन्यवाद अर्पण करतो.
शेकडो वर्षाच्या गुलामगिरीनंतर आणि अनेक वर्षांच्या संघर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं सार्वभौम सिंहासन रायगडावर अस्तित्वात आलं. ही खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाहीची मुहूर्तमेढ होती. अनेक वर्ष गुलामगिरीमध्ये खितपत पडलेल्या भारतीय जनतेला तिथल्या भूमिपुत्रांचं राज्य निर्माण करून शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं. शिवाजी महाराज या देशातील पहिले लोकशाहीचे पुरस्कर्ते आहेत असं देखील म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःसोबत अष्टप्रधान मंडळाची देखील निर्मिती केली होती. आज लोकशाहीची जी आपण प्रत्यक्षामध्ये दिसत आहे त्याची मुहूर्तमेढ शिवरायांनी साडेतीनशे वर्षापूर्वी रोवली होती. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर भारताला स्वातंत्र्याचा अर्थ समजला नसता. त्यामुळं प्रत्येक भारतीय जनतेनं मोठ्या अभिमानानं साजरा करावा असा आजचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांमुळं हिंदुस्थानाला स्वातंत्र्य मिळालं, भूमिपुत्रांना त्यांचं राज्य मिळालं, शेतकऱ्यांना हक्क मिळाला, माता भगिनींना संरक्षण मिळालं. त्यामुळं प्रत्येक माणसाची छत्रपती शिवाजी महाराजांप्रती कृतज्ञता असणं गरजेचं.